रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीच्या विद्यमान खासदार रक्षा खडसे या उमेदवार असल्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार निश्चित झालेला नसून अखेर उमेदवार पुण्यात शिक्कामोर्तब झाला असून श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्याचे निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जळगाव जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जाहीर करण्यात आले आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार रक्षा खडसे यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार अद्याप निश्चित झालेला नसून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, उद्योजक श्रीराम पाटील यांच्या नावाची चर्चा सुरू होती. सुरुवातीला माजी आमदार संतोष चौधरी यांच्या नावाची चर्चा सुरू होती. त्यानंतर ॲडव्होकेट रवींद्र पाटील यांच्या नावाची चर्चा होऊ लागली असून आज दिनांक आठ एप्रिल रोजी पुणे येथे मोदी बागेत दुपारी बारा वाजता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली असून राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पाटील, माजी आमदार संतोष चौधरी, उद्योजक श्रीराम पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर सर्व सामाजिक आर्थिक बाबी विचारात घेता श्रीराम पाटील यांचे नाव निश्चित करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उद्या नऊ एप्रिल रोजी पक्षातर्फे यादी जाहीर केली जाणार असून त्यात त्यांच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.